अरे, काय होतं कॅमेरा बघितलंस? झोप येत नाही का तुला? हम्म? आगाऊपणा करू नको. हम्म? ही वेळ आहे का खेळायची? इकडं बघ माझ्याकडं. चिकू, वेळ आहे की खेळायची? हा, काय आता ही वेळ आहे का खेळायची तुझी? काय?
नमस्कार मित्रांनो, तर छोटासा चिमुकला कॅमेऱ्याला बघून तो किती खुश होत आहे बघा आणि किती मस्ती करत आहे. त्याची आई त्याला रागवती तरीसुद्धा तो खुशीनं हसत आहे. त्याला माहिती आहे की आपली आई आपल्याला फक्त खोटं खोटं रागावत आहे. तर खरंच बरं का, कॅमेऱ्याला बघून तर खूप खुश होतात बरं का आजकालची मुलं. मोबाईललाच बघितलं की खुश होतात. तर खूप छान, मला या चिमुकल्याचा व्हिडिओ आवडला. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.